मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज जे अंगापूर येथे आदत दुशाचं मैदान झालं, त्या मैदानाचा अं, फेरे किंवा सगळं अतिशय सुंदर झालं आणि अं, जास्त गाड्या आता झाल्या आणि काय कारणास्तव अं, अंधार झाला. अंधार झाल्यामुळं अं, हे जे फायनलचा निर्णय आहे ते निर्णय आता सगळ्यांनी त्यांच्या कमिटीने किंवा बैलगाडी मालकांनी ठरवले की आता अंधार झाल्यामुळं आपण अं, बैलांना काय पळवू शकत नाही. त्यामुळं अं, ही सगळी बक्षिसं आहेत ना ती समान अं, वाटून दिली जातील आणि सगळ्यांना समान न्याय दिला जाईल. हा असा अंगापूर मैदानाचा आजचा निर्णय झाला आणि त्यांनी सगळ्यांनी बक्षिसं बैलगाडा मालकांनी सहमत केलं, सगळ्यांचा विचार केलं आणि बक्षिसंही समान वाटून घेतली. आणि ज्या ढाली होत्या त्या ढाली अं, कमिटीने किंवा बैलगाडा मालकांचा विचार करून अं, चिठ्ठ्या काढून अं, ढाली एक नंबर असेल, दोन नंबर असे सगळ्या ढाली चिठ्ठ्यावर त्यांनी दिल्या आणि असाच अंगापूर मैदानाचा अं, निर्णय झाला.